नमस्कार, मी अनिल धुपदाळे. DBC लाईव्हमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज एक राजकीय विषय जो सध्या चर्चेत आहे. विषय असा आहे, राष्ट्रवादी शरदराव पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या संदर्भात. सध्या या गटामध्ये प्रदेशाध्यक्षपद बदलावे या संदर्भात सध्या जोरदार चर्चा ऐकवली जात आहे. हे पद कोणत्याही पक्षाला अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण का पक्षाची जबाबदारी अगदी यशस्वीपणे पार पाडू शकणारा व्यक्ती म्हणून प्रत्येक पक्ष ही जबाबदारी त्या त्या पक्षासाठी जबाबदार व्यक्तीकडे देत असतो. अलीकडच्या काळामध्ये या पक्षाला आणि या पदाला महत्त्व आलेले आहे, कारण का राष्ट्रवादीचे विघटन झाले, दोन गट पडले आणि त्यानंतर या दोन्ही गटामध्ये प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी नव्याने देण्यात आली. यापैकी शरदराव पवार यांच्या गटाची जबाबदारी जयंतराव पाटील यांच्याकडे देण्यात आली. जयंतराव पाटील हे एक राष्ट्रवादीचे एक चांगले व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अभ्यासू, संयमी आणि कुशलता असलेली व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे महाराष्ट्रातील तमाम जनता आदराने पाहते आणि त्यामुळे हे पद त्यांच्या त्या कृतीप्रमाणे त्यांना शरदराव पवार यांनी दिलेले आहे किंवा हे पद आता दुसऱ्या अन्य कोणाला तरी द्यावे अशा प्रकारची चर्चा गटातून रंगली जात असल्याची खबर सगळीकडं पसरली जात आहे. आता राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट पडल्यानंतर शरदराव पवार यांच्या गटामध्ये आता मोजकेच आमदार आहेत. निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर काय परिणाम झाले ते आपण पाहतो. या निवडणुकामधील जे परिणाम आहेत त्याकडे महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देश संशयाच्या नजरेने आजही पाहतो. कारण का ते पण सर्वज्ञात आहे. असो, हा विषय वेगळा आहे. पण त्यानुसार आपण जर पाहिले तर शरदराव पवार यांच्याकडे सध्याचे आमदार जे आहेत त्या आमदारांमधून या पदासाठी लायक कोण असू शकतो का यावर चाचपणी सुरू असल्याचे बोलले जाते. वास्तविक पाहता या पदासाठी सर्वांचीच नावे चर्चेत येऊ शकतात, पण त्यामधूनसुद्धा जयंतराव पाटील हेच उजवे ठरू शकतात असे वाटते. शरदराव पवार यांच्याच घरातील रोहित पवार यांच्या नावाची चर्चा झाली किंवा होत आहे, पण शरदराव पवार हे आपल्याच घरात सर्व पदं राहतील किंवा राहावीत या मताशी अनुकूल आहेत असे वाटत नाही. कारण तसे जर झाले तर राज्यभर वेगळ्याच प्रकारचा संदेश जाईल याची शरदराव पवार ही काळजी नक्कीच घेतील. त्यामुळे याची शक्यता धूसर आहे. त्याचबरोबर नंतर जर पाहिले तर इतर जे आमदार आहेत त्यामध्ये RR Patil यांचे चिरंजीव हे युवक आहेत, तरुण आहेत. त्यांच्यावर जबाबदारी दिल्यानंतर ती जबाबदारी ते पेलू शकतील का? वास्तविक पाहता RR आबा यांचाच जो विचार आहे किंवा त्यांची जी मानसिकता होती तीच मानसिकता आबांच्या चिरंजीवांच्यामधून दिसून येते. त्यामुळे एक संयमी तरुण व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते आणि ते तितकेच खरे आहे आणि बरोबर पण वाटते. त्याचबरोबर अमोल कोल्हे, जितेंद्र आव्हाड, त्यानंतर शिंदे यासारख्यांची नावे पुढं जरी आली तरी त्यातून फारसे साध्य होईल असे काही वाटत नाही. कारण मुळातच हे पद जितेंद्र आव्हाड तसेच खासदार अमोल कोल्हे, आता अमोल कोल्हे हे खासदार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे हे पद देऊन पुन्हा त्यांची जबाबदारी वाढू शकेल का, वाढवता येईल का, आणि वाढवली तर ती पेलेल काय, हाही भाग तिथे आपल्याला लक्षात घेण्यासारखा आहे. या प्रकारे सर्व जर विचार केला तर यामध्ये सध्याचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत तेच योग्य वाटतात आणि पवारसाहेबांनी हा बदल जर केला तर त्यातून उरल्या सुरल्यातून कोणाला निवडावे ही देखील कसोटीचा भाग आहे. त्याचबरोबर जयंत पाटील यांना बाजूला करणे थोडंसं अवघडच जाईल किंवा वाटते. जयंत पाटील यांना अजित पवार किंवा भाजप यांचे ऑफर असेल अशी देखील चर्चा किंवा चर्चेचं गुऱ्हाळ मध्यंतरी काळात ऐकवले जात होते. मात्र खुद जयंत पाटील यांनीच याचा इन्कार केलेला आहे. एक निष्ठावंत व्यक्ती म्हणून जयंत पाटील यांच्याकडे पाहिले जाते. संपूर्ण महाराष्ट्र, मग कोणताही पक्ष असो, त्या पक्षातील लोक जयंत पाटील, जयंतराव पाटील यांना आदराने त्यांच्याकडे पाहतात. एक अभ्यासू आणि हसतं खेळतं असं नेतृत्व, पुन्हा संयमी, फारसा उतावळपणा न दाखवणारा असा हा नेता म्हणून त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष या माध्यमातून सुद्धा पाहिला जातं. एकंदरीत सारासार विचार जर केला तर शरदराव पवार हे प्रदेशाध्यक्षपद लवकरच बदलतील किंवा सहजासहजी बदलतील असे काही वाटत नाही. तरी देखील आपण म्हणतो राजकारणात सगळं काही आलबेल असतं, काही घडू शकतं. मात्र शरदराव पवार हे चाणाक्ष आहेत आणि ते अशा प्रकारे घाई गडबडीमध्ये काही करतील का असे वाटत नाही. पाहूया, येणारा काळ ठरवेल. मात्र असे वाटते की आत्ताच्या घडीला जे सध्या महाराष्ट्रातील जे वेगवेगळ्या घडामोडीमुळे दूषित असं वातावरण घडलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर पाहता शरदराव पवार हे आपल्या पक्षाच्या किंवा आपल्या गटातील हा बदल जो आहे तो घाई गडबडीत करणार नाहीत असे बोलले जाते. पाहूया, येणाऱ्या दिवसामध्ये बरंचसं काही कळून जाईल. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.